आपण पाहताय ChangbhalaNews. साताऱ्यातील ऐतिहासिक Pratapgad किल्ल्यावर रविवार दिनांक 25 ऑगस्ट रोजी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने खासदार निलेश लंके यांच्या आपला मावळा प्रतिष्ठानच्या वतीने शिवकालीन गडकोट संवर्धन मोहीम राबवण्यात आली. खासदार लंके यांच्या पुढाकाराने सुरू झालेल्या या मोहिमेत प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, माजी मंत्री JayantPatil सहभागी झाले होते. गडावरील श्री भवानी मातेची आरती करून किल्ल्याची स्वच्छता करण्यात आली. राज्य सरकारने गड किल्ल्यांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करत निलेश लंके यांनी गड संवर्धन प्रत्यक्ष कृतीत आणण्याचा निर्धार यावेळी व्यक्त केला. तर राज्यात काम कमी आणि घोषणा जास्त झाल्याची टीका JayantPatil यांनी केली. छत्रपती ShivajiMaharaj यांच्या विचाराने राज्य चालावे अशी अपेक्षा प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी व्यक्त केली. तुम्ही पाहताय चांगभलंन्यूज.
छत्रपती शिवराय आणि छत्रपती शिवरायांचं नाव घेतल्याशिवाय या राज्यातील राजकारण असो, समाजकार्य असो किंवा कुठलंही शुभकार्य त्या ठिकाणी पार पडत नाही. आणि त्या छत्रपती शिवरायांनी अखंड हिंदुस्थान त्या ठिकाणी हिंदुस्थानामध्ये 18 पगड जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याचे स्वप्न सत्यात उतरवण्याचं काम केलं. आणि त्या छत्रपती शिवरायांसाठी आपण काहीतरी कृतीतून केलं पाहिजे या भावनेतून आम्ही सर्व मावळे या ठिकाणी महिन्यातला एक रविवार, त्या रविवारी त्या प्रत्येक गडावर जायचं आणि त्या गडावर जाऊन स्वच्छता अभियान राबवायचं, संवर्धन त्या ठिकाणी करायचं आणि त्या ठिकाणचे छत्रपती शिवरायांचे विचार घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही या मोहिमेच्या माध्यमातून करत आहोत. आमचं सगळ्यात म्हणणं हे आहे की तुम्ही घोषणा करण्यापेक्षा ते प्रत्यक्षरित्या कृतीत आलं पाहिजे. छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन तुम्ही राजकारण, समाजकार्य करता आणि त्याच छत्रपती शिवरायांच्या गड किल्ल्यांकडे त्या ठिकाणी दुर्लक्षित झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण आपण टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपण त्या ठिकाणी एक ठिणगी म्हणून काम केलं पाहिजे या भावनेतून आम्ही सर्वजण काम करत आहोत.
आज Pratapgad मध्ये येत असताना भवानी मातेचं दर्शन घेऊन जिथे अफजल खानाचा पुतळा खाल्ला त्या पराक्रमाचा असलेला हा सह्याद्रीच्या कुशीमध्ये आज एक Pratapgad मध्ये हे संवर्धनाचं काम होत आहे. मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये या असलेल्या प्रेरणेतूनच महाराष्ट्राचा शिवाजी महाराजांना प्रेरित असं महाराष्ट्र उभा करण्याचा एक आशीर्वाद आणि भवानी मातेचा आशीर्वाद घेऊन काम करण्याची जिद्द घेऊन सर्वजण आम्ही काम करू. ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीला बरोबर घेऊन या राज्याच्या स्वराज्याची पताका उभी केली, आज प्रत्येक समाजाला न्याय देण्याच्या बाबतीमधली भूमिका ही राज्यकर्त्याची असावी. ज्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी काम केलं, स्वराज्य स्थापन करून स्वराज्य केलं, तशा पद्धतीने व्हावं एवढीच आमची अपेक्षा आणि तीच प्रेरणा घेऊन आम्ही.
आपल्या राज्यात घोषणा जास्त, काम कमी अशी सध्याची परिस्थिती आहे आणि म्हणून निलेश लंकेंच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातले गडकिल्ल्यांचं संवर्धन करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी निलेश लंकेंच्या नेतृत्वाखाली ही मोहीम निलेश लंकेंनी काढलेली आहे. आपला मावळा या सदराखाली आम्ही अनेक किल्ल्यावर गेलेलो आहे आतापर्यंत आणि त्या ठिकाणी स्वच्छता, वनीकरण करणे, झाडं लावणे, त्या ठिकाणच्या बऱ्याच गोष्टी ज्या जुन्या अतिशय जीर्ण अवस्थेत आहेत त्या थोड्याशा त्याची डागडुजी करण्याचा छोटासा प्रयत्न करणे, असे सगळे कार्यक्रम उपक्रम हे गडावर गेल्यावर निलेश लंकेंच्या बरोबरचे त्यांचे सगळे सहकारी करत असतात. दिवसभर हे काम होतं. मला खात्री आहे की याने महाराष्ट्रातल्या सरकारचं लक्ष अशा गडकिल्ल्यांच्या संवर्धनाकडे जास्त येईल, जास्त निधी या सगळ्या कार्यक्रमाला मिळेल आणि या कार्यक्रमामुळे गड किल्ल्यांचं संवर्धन हे महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणारं काम हे निलेश लंकेंच्या माध्यमातून.